नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Arogyam Tips या चॅनेलवर, जिथे आपण आरोग्यदायी, नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आज आपण बोलणार आहोत, हिवाळा म्हणजे आपल्या शरीरासाठी एक आव्हानात्मक ऋतू. थंडी, कोरडे हवामान, कमी पाणी पिणे, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे. पण जर आपण काही सोप्या आणि प्रभावी टिप्स फॉलो केल्या तर संपूर्ण हिवाळा आरोग्यदायी जाऊ शकतो. आज मी तुम्हाला हिवाळ्यात आरोग्य चांगले ठेवण्यासाठी पंधरा प्लस महत्त्वाच्या शास्त्रीय आयुर्वेदिक आधारित टिप्स सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. एक, हिवाळ्यात पाणी कमी पितो, पण हे सर्वात धोकादायक. थंडी असल्यामुळे लोक पाणी कमी पितात. यामुळे शरीरात डिहायड्रेशन, त्वचा कोरडी, बद्धकोष्ठता, डोकं जड, थकवा, सांधेदुखी, वजन वाढ. किती पाणी प्यावे? दिवसाला दोन ते अडीच लिटर. गरम पाणी, हर्बल वॉटर सर्वोत्तम. सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी, डिटॉक्स. दोन, सकाळी लवकर उठू नका, विशेषतः वृद्ध आणि मुले. सकाळची थंडी हे श्वसन आजारांचे प्रमुख कारण. थंडीचा धक्का बसला की सर्दी खोकला लगेच सुरू होतो. उपाय: सात नंतर बाहेर पडा. चेहरा, कान, छाती झाकून ठेवा. गरम चहा, गरम पाणी घेऊनच बाहेर जा. तीन, हिवाळ्यातील गोल्डन मॉर्निंग ड्रिंक. पहाटे हे तीन पैकी काहीही घ्या. एक ग्लास कोमट पाण्यात मध प्लस लिंबू किंवा हळदीचे पाणी किंवा सोंठ तुळस काढा. हे रोगप्रतिकारक शक्ती प्रचंड वाढतात. चार, योग्य सूर्योदयानंतर सूर्यस्नान. व्हायटमिन डी कमी असणे इक्वल्स हाडे कमजोर, रोगप्रतिकारक शक्ती कमी, मूड स्विंग, त्वचेची समस्या. दररोज दहा ते पंधरा मिनिटे सूर्यप्रकाश घ्या.
पाच. हिवाळ्यात हीट जनरेटिंग आहार. थंडीमध्ये शरीराचा मेटाबॉलिझम मंदावतो. परिणाम: लवकर थंडी लागते, वजन वाढते, शरीर कमजोर. काय खावे? गूळ, तूप, तीळ लाडू, खजूर, बदाम, अक्रोड, लसूण, आले, बाजरीची भाकरी, मूग उडीद डाळ. सहा. हिवाळ्यात हीटिंग स्पायसेस वापरा. सुंठ, दालचिनी, मिरी, जायफळ, ओवा हे थंडीपासून संरक्षण करतात. सात. जेवणात गरम पदार्थ, थंड चीज, दही, आईस्क्रीम टाळा. थंड पदार्थामुळे कफ वाढतो, सर्दी खोकला येतो. रात्रच्या वेळी दही चुकूनही खाऊ नका. आठ. त्वचेची कोरडी होण्यावर चार उपाय. हिवाळ्यात स्किन सर्वात जास्त प्रभावित होते. उपाय: आंघोळीसाठी गरम पाणी, थोडे कमी तापमानाचे. नारळ तेल, बदाम तेल मसाज. जास्त वेळ स्किन वॉश करू नये. भरपूर पाणी, फळे खा. हिवाळ्याची स्किन क्रीम: अलोवेरा, नारळ तेल, व्हिटॅमिन ई, झोपण्यापूर्वी. नऊ. केस गळणे कमी करण्यासाठी. हिवाळ्यात स्काल्प कोरडा होतो. उपाय: गरम तेल मसाज, नारळ प्लस कॅस्टर ऑइल, आठवड्यातून दोन वेळा. गरम पाणी टाळा. दहा. कमजोरी, थकवा टाळण्यासाठी. थंडीमध्ये शरीर ऊर्जा जास्त वापरतो. हिवाळ्यातील शक्तिदायक खाद्य: खजूर, अंजीर, दूध प्लस गूळ, बाजरीची भाकरी, soup, chicken soup, veg soup. अकरा. कोमट पाण्याने पाय धुणे थंडीची चावी. झोपण्यापूर्वी गरम पाण्यात पाय धुतल्याने सर्दी खोकला कमी, झोप चांगली, रक्तप्रवाह सुधारतो.
बारा. व्यायाम अत्यंत गरजेचा. थंडीमध्ये लोक व्यायाम टाळतात. यामुळे वजनवाढ, शुगरवाढ, सांधेदुखी, रक्तप्रवाह मंद. व्यायाम किती करावा? रोज वीस ते तीस मिनिटे. हलका चालणे प्लस स्ट्रेचिंग उत्तम. तेरा. आयुर्वेदिक काढा, पण योग्य प्रमाणात. सुंठ, तुळस, दालचिनी, गवती चहा, गूळ. सर्दी खोकल्यावर जबरदस्त परिणाम. चौदा. घरात हवा अडवू नका. दररोज पंधरा मिनिटे व्हेंटिलेशन. थंडी असल्याने लोक खिडक्या बंद ठेवतात, पण घरातील हवा खराब झाल्यास सर्दी खोकला वाढतो. दररोज पंधरा ते वीस मिनिटे खिडक्या उघडा. पंधरा. मुलां आणि वृद्धांसाठी विशेष काळजी. डोकं, कान, छाती झाकून ठेवा. थंड पाणी टाळा. दुधात हळद, गरम सूप. सकाळची थंडी टाळा. ही पंधरा टिप्स रोजच्या जीवनात वापरल्या तर संपूर्ण हिवाळा आरामात जातो. तुम्ही कोणती टिप फॉलो करता? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू. आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमच्या चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.